नमस्कार मित्रांनो, MrKarve ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, kharip hangam 2025 पीक विमा भरणे चालू झालेले आहे. मित्रांनो, kharip hangam 2025 पीक विमा भरणे चालू झालेले आहे. हे पीक विमा भरणे कसा भरायचा हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कोणती कागदपत्रे लागतील, तुम्हाला किती पैसे लागतील आणि फार्मर IDचं म्हणजे नेमकं किती का कुठे लागेल फार्मर ID, हे ह्या व्हिडिओमध्ये पूर्णरित्या सांगितलेलं आहे. तुम्ही CSCमधून पीक विमा कसा भरावा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर CSC village नसाल, म्हणजे तुमच्याकडे CSC centre जर नसेल तर तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला पीक विमा कसा भरायचा हे या मोबाईलमधून ते तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ CSC विलेजसाठी आहे, म्हणजे CSC ज्या सेंटर ज्यांच्याकडे आहे त्यांनी कॅम्प्युटरमधून त्यांच्या CSC IDमधून कशा प्रकारे विमा भरायचा हा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलला येऊन PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना gov.in या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल तुम्हाला. इंटरफेस अशा प्रकारे दिसल्यानंतर तुम्हाला इन्शुरन्स प्रीमियम, तुम्हाला पहिले सुरुवात पहिल्यांदा तुम्हाला प्रीमियम चेक करायचं, तुमच्या जिल्ह्यात किती प्रीमियम तुम्हाला लागणार आहे कोणत्या ज्या गोष्टीसाठी जे तुम्हाला विमा भरायचा आहे त्याच्या पद्धतीनं. त्यासाठी तुम्हाला प्रीमियम चेक करण्यासाठी हे प्रीमियम कॅल्क्युलेशन आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करून घ्यायचं. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणता विमा भरायचा आहे, खरीपचा, रबीचा. खरीपचा आपल्याला भरायचा आहे, खरीपचा इथं वर्ष निवडून घ्यायचं 2025. इथं स्कीम निवडायची, स्कीम म्हणजे कोणता तुम्हाला कुठल्या प्रकारे विमा भरायचा आहे. आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजने थ्रू विमा भरतो आणि तुमचं स्टेट निवडून घ्यायचे. इथं स्टेट निवडायचं, डिस्ट्रिक्ट निवडायची. त्यानंतर तुम्हाला क्रॉप, कोणत्या क्रॉपविषयी विमा पाहिजे काय नाही ते. याला सोयाबीनचं तुम्हाला दाखवतो. हे सोयाबीनचं हे केल्यानंतर इथं हेक्टरी किती भरायचे, 1 हेक्टर टाकून द्यायचं याच्यात आणि कॅल्क्युलेशन याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं दाखवते बघा. इथं तुम्हाला त्याची कंपनी दाखवते, तुमची कोणती कंपनी काय, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ह्या जिल्ह्यात आहे आणि किती प्रीमियम तुम्हाला लागणार आहे भरण्यासाठी. सोयाबीनसाठी एका हेक्टरला 1160 रुपये लागणार आहेत. हे सगळं असं दाखवतोय. तुम्ही हे पहिले चेक करून घ्या, म्हणजे शेतकऱ्याला तुम्हाला सांगायला व्यवस्थितरित्या होईल. त्याच्यानंतर आता तुम्हाला लॉगिन कसं करायचं, लॉगिन कुठून करायचं हे तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा CSCमधून लॉगिन करताना इथं एनरोलमेंट पार्टनर्स याला क्लिक करायचं आणि इथं CSC म्हणून ऑप्शन दिलेलं आहे, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या इथं तुमचं CSC ID number टाकायचा आणि पासवर्ड टाकून घ्यायचा. हे त्यानंतर कॅपचा इथं खाली टाकायचा, साइन इन बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथे स्टेट निवड आहे, त्या स्टेट निवडायच्या ठिकाणी तुमचं स्टेट निवडून घ्यायचं, महाराष्ट्र.
महाराष्ट्र स्टेट निवडायचं आणि इथं बघा पहिल्याच नंबरला ऑप्शन आहे फसल 2025 खरीप हंगाम प्रधानमंत्री फसल विमा योजना, याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनावर दाबायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथे न्यू अप्लिकेशन ऑप्शन दिसते, याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर इथं ॲप्लिकेशन फॉर्म इथं तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन भरण्यासाठी इथं ॲप्लिकेशन फॉर्म दिसते, याला क्लिक करून टाकायचं. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. थोडंसं वर्क स्क्रोल करून घ्यायचं. इथे पहा मित्रांनो, search bank by IFSC code, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बँकेची डिटेल टाकावं लागते. त्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन आहे बँकेचा IFSC code search करा. ते तुम्ही सर्च करून, म्हणजे तुम्ही सर्च जर करायचं झालं डायरेक्ट IFSC code टाकून त्याला जर येस बटनावर क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट इथं IFSC code टाकून तुम्ही व्हेरीफाय ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट, बँकेचं नाव हे ऑटोमॅटिक सगळ्या ब्रँच वगैरे सगळ्या गोष्टी येऊन जातील. आणि तुम्हाला जर IFSC code माहीत नसेल तर नो ह्या बटनावर क्लिक करायचं आणि तुमची पूर्ण डिटेल इथं भरून घ्यायची. स्टेट निवडायचा, डिस्ट्रिक्ट निवडायची, बँकेचं नाव आणि ब्रँच हे सगळं निवडून घ्यायचं. हे पहा मित्रांनो, इथे तुमचा IFSC code टाकून घेतलेला आहे. IFSC कोडच्या नंतर इथे बँकेचा अकाउंट नंबर टाकलेला आहे. दोन ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे, काही पण पार्ट चुकू द्यायचा नाही अकाउंट नंबरचा. काळजीपूर्वक अकाउंट नंबर टाका, कारण चुकल्याच्यानंतर परत तुमचा विमा कॅन्सल होऊ शकतो. त्यानंतर टाकल्याच्या नंतर इथं चेक बँक डिटेल आणि कंटिन्यू ह्या बटनावर क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. इथं फार्मर डिटेल येते. इथं तुमचं बँकेचं आधार कार्डवर नाव आलेलं असते, आधार कार्ड पण येतो ऑटोमॅटिक. आणि तुमचं बँकेचं पासबुकवर जे बँकेच्या पासबुकवर जे नाव आहे ते नाव इथं टाकून घ्यायचं. इथं आधारवर ऑटोमॅटिक येतं आणि इथं हे येतं तुमचं आधार नंबर आणि व्हेरीफाय ह्या बटनावर क्लिक करायचं. मित्रांनो, तुमचा जे ॲग्रिस्टिकची ID आहे, फार्मर ID, ही तुम्हाला इथं ऑटोमॅटिक ॲग्रिस्टिकची ID येऊन जाते. त्यामुळे तुम्हाला दुसरी काही नवीन इथं स्वतः टाकायची गरज नाही, काही नाही, ऑटोमॅटिक तिथे येऊन जाईल. त्यामुळे निश्चिंत राहा, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथं तुमचा डिटेल भरायची पूर्ण फॉर्म आहे रिलेटिव्हची, म्हणजे रिलेशन त्या व्यक्तीचं कोणाचं रिलेशन आहे ते त्याचा ह्याच्यावर इथं खाली लिहून टाकायचं कोण आहे तो व्यक्ती, ह्या रिलेटिव्हचा ह्याचा म्हणजे सन ऑफ ते वडिलाचं नाव त्याच्या लिहून घ्यायचं. इथं त्याच्या वडिलाचं नाव लिहायचं, मोबाईल नंबर टाकायचा इथं, त्याचं एज टाकायचं, मेल जेंडर लिहायचं, कॅटेगरी घेऊन टाकायची. फार्मर कॅटेगरी म्हणजे कोणाचं आहे ते पाहता, ओनर असेल, स्वतःचं शेत असेल तर इथं स्वतःचं लिहून टाकायचं. आणि रेंटेल म्हणजे रेंटवर, तर इथं हे रेंटवर आणि शेअर कॉपरेट म्हणजे दोघांचं सामायिक क्षेत्र असलं ते सामायिक क्षेत्राचं तिथं बाउंड ते लागते. मी तुम्हाला बाउंड डिस्क्रिप्शनमध्ये देतो ते बाउंड आणि हे शेअर म्हणजे रेंटचं ते पण बाउंड लागतं आणि हे जे दोन्ही पण ह्याचे दोन्ही पण तुम्हाला सगळे फाईल डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि फार्मर टाईप म्हणजे स्मॉल इथं ठेवायचं, कारण छोटे शेतकरी असले जर मोठे शेतकरी असेल तर स्मॉल बिग वगैरे तुम्ही करू शकता. याच्यावर जर स्मॉल करायचं.
आणि खाली तुमचं ॲड्रेस टाकून द्यायचा. इथं स्टेट महाराष्ट्र, परभणी जिल्हा हे पूर्ण टाकायचं. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय मोबाईल नंबरवर क्लिक करायचं, कारण व्हेरीफाय मोबाईल नंबर केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर त्याचा एक मिनिट आपण मोबाईल नंबरचं व्हेरीफाय करून घेऊ, कसं करायचं तुम्हाला सांगतो. हे पहा मित्रांनो, इथं मोबाईल नंबर टाकायचा आणि इथं व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. इथं सगळ्यात पहिल्यांदा इथं कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्याच्यानंतर इथं व्हेरीफाय कॅप्चावर हे व्हेरीफाय एकदा कॅप्चा करून घ्यायचा. त्यानंतर व्हेरीफाय केल्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या मोबाईलवर नंबर OTP जातो. ते OTP इथं टाकून घेऊया. हे पहा मित्रांनो, OTP टाकलेला आहे. हे सबमिट ह्या बटनावर इथे क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला सबमिट झाले म्हणजे ओके इथं असं येईल. हे झाल्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण तर खाली स्क्रोल करायचे. तर नॉमिनी डिटेल विचारले जाते. इथं नॉमिनी डिटेल तुम्हाला टाकायची असली तर टाकू शकता, नाही टाकायची असली तर काही प्रॉब्लेम नाही, इथं तुम्ही डिक्लाइन करू शकता याच्यावर. आणि सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं दिसेल बघा, फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे तुमचं आता इथं तुमच्या क्रॉप डिटेल टाकायची. क्रॉप डिटेल म्हणजे तुमच्या शेताची माहिती, ज्या पिकाची जी इथं पीक तुमचं आहे तिथं पिकाची माहिती दिली जाते, ते इथं टाकून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर डिस्ट्रिक्ट निवडायचे तुमचं, डिस्ट्रिक्ट निवडायची, तर तालुका निवडायचा, तुमचा कोणता तालुका आहे, तुमचं शेत पीक कोणत्या शेतात आहे, शेतरान वगैरे. आणि तुमचं रेव्हेन्यू सर्कल, तुमच्या ज्या सर्कलमध्ये तुमचं शेत येते गाव, त्या गावाचं इथं ॲड्रेस लिहायचं तुम्हाला. आणि तुमचं ग्रामपंचायत, आणि तुमचं ग्रामपंचायत घ्यायचं आणि इथं विलेज तुमचं जे गाव आहे ते गाव निवडून घ्यायचं. हे पूर्ण निवडल्याच्या नंतर मित्रांनो इथं तुम्हाला क्रॉप डिटेल विचार टाकायचे आहे, म्हणजे तुमच्या पिकात शेतात कोणतं पीक आहे ते इथं पीक लिहायचं. तूर, पूक, मूग, ज्वारी, कापूस, सोयाबीन हे सगळे डिटेल इथे आहेत. जे असतील ते तिथं तुम्ही निवडू शकता. आपल्याला सोयाबीन घ्यायचं आहे. आणि इथं सोईंग डेट म्हणजे तुमची पेरणीची तारीख, कोणत्या दिवशी पेरलेली आहे त्या पेरणीची इथं तारीख इथं लिहून घ्यायची, टाकायची. पेरणीची टाकल्यानंतर इथं ओनरशिप ऑटोमॅटिक येऊन जाईल. इथं सर्वे नंबर विचारला जातो, जो तुमचा सर्वे नंबर आहे तो इथं सर्वे नंबर इथं टाकायचा. शॉर्टमध्ये सर्वे नंबर टाकला तरी चालते. शॉर्ट जो सर्वे नंबर आहे सुरुवातीचा ते म्हणजे बट्टे वगैरे टाकायची गरज नाही, ऑटोमॅटिक ते येतं. तुम्हाला खाते नंबर, इथे खाते नंबर दिसते तर खाते नंबर टाकायचा. खाते नंबर म्हणजे तुमचा होल्डिंगचा नंबर, म्हणजे 8A मधला होल्डिंग नंबर म्हणजे तिथं खाते नंबर असतो. 8A मध्ये पहा तुम्ही, तिथं तुम्हाला दाखवते 8चा. इथं खाते नंबर टाकून घेतो. खाते नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय ह्या बटनावर इथं क्लिक करायचं. व्हेरीफाय केल्याच्यानंतर इथे पहा तुम्हाला डिटेल पूर्ण दाखवले, फार्मरची लँड तुम्हाला जे असेल ते इथं दाखवते. तुमचं सर्वे नंबर पूर्ण दाखवतो, त्या व्यक्तीचं नाव दाखवते, कोणते शेतकऱ्याचे त्या. आणि तिथं क्लिक करून इथं परत सबमिटच्या बटनावर इथं क्लिक करायचं. त्यानंतर तुमचं जेवढं क्षेत्र आहे त्या ह्याच्यामध्ये सर्वे नंबरमध्ये तेवढं इथं दाखवलं जाते. आपल्याला त्यापैकी किती भरायचं आहे ते इथं किती भरायचं ते आपल्याला करून घ्यायचं. तर आपल्याला 40 म्हणजे 1 एकर करायचं आहे. तर 1 एकर सोयाबीन करायचं आहे तिथं आणि त्यानंतर ॲड क्रॉपवर क्लिक करायचं. तर तुम्हाला आता अजून तुमचे ॲड क्रॉप केल्यानंतर इथं बघा खाली येते तुमचं डिटेल पूर्ण आणि तुम्हाला अजून त्या शेतीमध्ये भरायचं शिल्लक क्षेत्र असेल अजून तर ते परत शिल्लक क्षेत्र तुमचं भरून घ्यायचं.
आता पहिल्यांदा जसं आपण निवडलं गेलं पीक त्याप्रमाणे सेम प्रोसिजर करून परत पीक निवडायचं. तुमचे किती जसे पीक असतील त्याप्रमाणे तुम्ही ते निवडू शकता. सेम प्रोसिजर आहे दोन्हीची पण, जसं असेल ते करू शकता. त्याप्रमाणे तुमचं जे जेवढे पीक आहे त्याप्रमाणे तुम्ही ते निवडून ॲड बटन ॲड क्रॉपवर क्लिक करून तुम्ही निवडून घेऊ शकता.
हे पहा मित्रांनो, आपल्या इथं भरलेलं आहे, पूर्ण डिटेल आलेली आहे. तर आपल्याला तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, इथे पासबुक लागणार आहे, अपलोड your land record म्हणजे तुमचं 7/12 होल्डिंग वगैरे लागते आणि शोईंग सेल्फ डेट म्हणजे तुमचं शपथपत्र एक लागते, ते पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण तुम्हाला महत्त्वाची कोणती गोष्ट आहे फक्त पासबुक, बाकी कोणत्या दोन्ही गोष्टी टाकल्या नसल्या चालतंय किंवा टाकल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त मॅन्डेटरी फक्त पासबुक आहे, मग पासबुक टाकावंच लागणार आहे. तर इथं पासबुक आपण टाकून घेऊया. हे पहा अपलोड झालेलं आहे. इथं अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचे, म्हणजे इथं आल्याच्यानंतर अपलोड करून घ्यायचं पासबुक. अशा प्रकारे अपलोड झालं म्हणून इथं मेसेज येऊन जातो तुम्हाला. मेसेज हे दोन्ही पण अपलोड करायचं असेल करू शकता, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू इथं करावं लागते, म्हणजे हे प्रिव्ह्यूमध्ये चेक करून घ्यायचं, म्हणजे काही चुकलं का हे पहिलं चेक करायचं, फॉर्म व्यवस्थित बघायचा, कारण इथे चुकलं म्हणजे तुमचा परत फॉर्म काही करता येत नाही. त्यामुळे प्रॉपर पद्धतीने फॉर्म बरोबर आहे ते बघून घ्यायचा आणि सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं. सबमिट ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही याला मेक पेमेंटवर क्लिक करायचं. तुम्ही जर आता पेमेंट करायचं नसेल तर पे लेटरवर क्लिक करून पे लेटर करू शकता. आपण मेक पेमेंटवर क्लिक करून तुम्हाला सांगतो. त्याला क्लिक करायचं. अशा प्रकारे तुमचं CSCचं ओपन होतंय लॉगिंग. इथं CSCचा तुमचा पासवर्ड टाकायचा. हे पहा मित्रांनो, इथं तुम्हाला 394 रुपये दाखवतात .40 पैसे. ते पण तुमचे कटणार किती CSC वॉलेटमधून फक्त 365 रुपये, म्हणजे तुम्हाला डिस्काउंट भेटते 29 रुपयाचं, 29.5 रुपयाचं जवळपास डिस्काउंट भेटते तुम्हाला. इथं वॅलेट बटनावर क्लिक करायचं. वॅलेट बटनावर क्लिक केल्यानंतर हे दोन ऑप्शन इथं दाखवतात, पे विथ वॅलेट आणि इलेक्ट्रॉनिक पे. इलेक्ट्रॉनिक पे म्हणजे तुमच्या जर वॅलेटमध्ये CSC वॅलेटमध्ये जर पेमेंट नसलं तर तुम्ही इथून डायरेक्ट पेमेंट इथं आधी CSC वॅलेटला पेमेंट करायचं आणि नंतर वॅलेटमध्ये पेमेंट घ्यायचं. तुम्ही CSC वेळ आहात त्यामुळे तुम्हाला आधीच पेमेंट करून ठेवावं लागतं, कारण भरपूर सारे असतात कस्टमर, त्यामुळे प्रत्येकाचं मॅन्युअली करण्यापेक्षा एकदाच एकत्रच पेमेंट करून ठेवता एक 1000-2000 रुपये प्रमाणे. आणि वॅलेटमधून डायरेक्ट इथं वॅलेटचा पिन टाकला की तुम्हाला तर वॅलेटचा पिन टाकून घेतो आणि पेवर क्लिक केलं की तुमचं थोडं वेळ वेट करायचं, लगेच लगेच तुमचं पेमेंट सक्सेसफुल होतं. पेमेंट सक्सेस झालं झालं मिळतं. इथं प्रिंटला क्लिक करायचं. प्रिंटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओपन होतं तुमचं पेज. हे तुम्ही लगेच लगेच इथून प्रिंट करून घेऊ शकता किंवा सेव्ह करून घेऊ शकता. आणि जरी करता तुम्ही मिस झाला तिथं प्रिंट करायचं तर तुम्हाला इकडे परत ऑप्शन येत असते. दाखवतो, एकच मिनटं थांबा. इथं परत प्रिंट जर तुम्ही केली नसली तर इथं पहा, पेड ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं. हे पहा मित्रांनो, इथं अनपेडचा ऑप्शन दिसतंय.
प्रिंट काढून घ्यायची.
हे अनपेडचा ऑप्शन म्हणजे तुम्ही ज्या कस्टमरचे पेमेंट नाही केले त्यांची लिस्ट इथे येते. ज्या कस्टमरचे पेमेंट अजून झालं नाही, स्लिप तुम्हाला अजून पैसे मिळाले नाही, ते इथं दिसते. तुम्ही केव्हा पण इथून पेमेंट येऊन इथं ट्रान्झॅक्शन व्ह्यूवर क्लिक करायचं आणि इथं मेक पेमेंट ह्या बटनावर क्लिक करायचं. मेक पेमेंट ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर मेक पेमेंट परत पे येते तुम्हाला इथे आणि इथं तुमचं पूर्ण दिसेल डिटेल आणि मेक पेमेंटवर क्लिक करायचं. हे तुम्हाला असेच CSCचा पासवर्ड विचारतो. पासवर्ड इथं टाकून घ्यायचा तुमचा. त्याचा आणि ह्याचं सेम प्रोसिजर आहे मित्रांनो. हे पहा, इथे पण तुम्हाला हो का इथं इलेक्ट्रॉनिक चालेल आणि इथे वॅलेट चालेल. इथे वॅलेटची पिन टाकून घ्यायची. तुमचं पे लेटर केलं की पूर्ण सक्सेस झालं. मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.